महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आधार बहुउद्देशीय सेवाभावी आणि सुमेध सेवाभावी संस्था परभणी यांच्या वतीने हेल्थ चेकअप शिबिर संपन्न. वसमत पंचायत समिती येथे आधार बहुउद्देशीय सेवाभावी प्रतिष्ठान नांदेड आणि सुमेध सेवाभावी संस्था परभणी यांच्या वतीने हेल्थ चेकअप तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये नाडी परीक्षण, प्रकृती परीक्षण, आहार सल्ला, नेत्रचिकित्सा, blood pressure, diabetes, E C G, B M I व बॉडी फॅट इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरामध्ये doctor Tejas Gaikwad, doctor Bittu Singh, doctor Saad Shaikh, doctor Vikrant More इत्यादी डॉक्टरांनी सेवा दिली. तर या शिबिराचा पंचायत समिती येथील शेकडो कर्मचाऱ्यांनी लाभ घेतला.
प्रतिष्ठानतर्फे अ, इथे आयुर्वेद लाईफ केअर तर्फे फुल बॉडी चेकअप ठेवलेलं आहे. म्हणजे नॉर्मल हेल्थ चेकअप सगळ्यांसाठी आहे. बीपी, शुगर, ॲसिडिटी, कोणत्याही प्रकारचा आजार असेल, अ, सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी या सर्वांसाठी इथे फुल बॉडी चेकअप आहे आणि त्यावर आयुर्वेदिक औषध सुद्धा दिले जातात.
अ, कुठे कुठे ही आपली शिबिर म्हणजे
अ, ही शिबिर प्रतिष्ठान नांदेड प्रतिष्ठानतर्फे अ, सुमेध सेवाभावी संस्था परभणी येथे आहे.
आतापर्यंत कुठे कुठे म्हणजे हे शिबिर घेण्यात आलं?
हा, आतापर्यंत अ, सेलू, अ, प- पाथरी, अ, सेलू, पाथरी, गंगाखेड अ, या ठिकाणी अ, झाले. ग्रामपंचायत, पोलीस स्टेशन, अ, बँक झाले, गव्हर्नमेंट बँक झाले किंवा ग्रामपंचायत आणि नगर परिषद, जिल्हा परिषद या या ठिकाणी हा कॅम्प झालेला आहे, शिबिर झालेलं आहे.
आतापर्यंत किती म्हणजे यांनी लाभ घेतला या शिबिराचा?
अ, तसं अंदाजा बघायला गेलं तर प्रत्येक कॅम्पमध्ये, प्रत्येक शिबिरामध्ये अ, तीस, कमीत कमी तीस लोकांनी, तीस चाळीस लोक येऊन अ, फायदा घेतात. तर तसे रोजचे आमचे महिन्यातून वीस पंचवीस कॅम्प होतात. तर त्यानुसार अंदाजा काढायला झाला तर महिन्याला अ, चारशे पाचशे जण होतात अंदाज.
या तपासणीनंतर काही जर अ, रुग्णांना अ, समोरचा जर उपचार काही करायचा असेल तर त्यांच्यासाठी काय मार्गदर्शन आहे?
म्हणजे समजलं नाही, पुन्हा सांगा.
आज जे आम्ही हेल्थ चेकअप कॅम्प ठेवलेला आहे पंचायत समितीमध्ये, आपले बीडीओ सरांचे समितीने हे जे चेकअप ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही diabetes, blood pressure, B M I, eye checkup, नाडी परीक्षण, आहार सल्ला, डॉक्टर कन्सल्टिंग असे काय सहा सात प्रकारचे जे टेस्ट आहेत ते टोटली फ्रीमध्ये आहे. जनरल चेकअप ज्याच्यामध्ये एक आपण ऑप्शनेबल टेस्ट ठेवलेला आहे, फुल बॉडी अनालाइज. ज्यांना हे करायचं असेल ते ऑप्शनेबल टेस्ट आहे, ते काही कंपल्सरी नसणार आहे. आणि ह्याच्यामध्ये काही लोकांना तर माहीतच नसते की अं, आपल्याला डायबिटीज आहे, बीपी आहे. जेव्हा आपण जनरल जेव्हा चेकअप करतो तर त्यावेळेला लोकांना माहीत पडते की माझी शुगर वाढली आहे, माझी बीपी वाढली आहे. तर त्या म्हणजे त्यांची जी प्रकृती बघून आपण त्यांना सजेस्ट करतो. त्यानंतर ते काय त्याच्यामध्ये डाएट फॉलो करतात किंवा ते चेकअप करतात, त्यानंतर त्यांना माहिती पडते की माझ्या शुगर किंवा बीपी आहे, तर त्यांना सर्व आहार सल्ला, त्याच्यामध्ये आपल्याला काय खायचं आहे, काय नाही खायचं आहे, एक्सरसाइज, योगा, डाएट प्लॅन, हे सर्व गोष्टी आम्ही त्यांना सजेस्ट करतोय.
आतापर्यंत कुठे कुठे अ, ही शिबिर घेण्यात आली आणि किती अ, रुग्णांनी या चेकअप केला?
आतापर्यंत आमचे हे तीन महिन्यापासून हे मेडिकल कॅम्पिंग चालू आहे. ह्याच्यामध्ये आम्ही हिंगोली, परभणी आणि काय काय ठिकाणी आपण नांदेडपर्यंत आपण हे कॅम्पिंग चालू आहेत आपले. तर ह्याच्यामध्ये आपण जे आहे कोर्टामध्ये करतोय, तहसील ऑफिसमध्ये, पंचायत समितीमध्ये, बँकामध्ये पण करतोय आपण. त्याच्यामध्ये आपण अ, कले आपल्या ह्याच्यामध्ये अ, तहसील ऑफिसमध्ये पण चालू झालेले आहेत आपले मोस्टली मेडिकल कॅम्पिंग.
अ, कर्मचारी वर्गांसाठी झालं, पण जन सामान्य नागरिकांसाठी आपण म्हणजे कशा प्रकारे?
सामान्य नागरिकांसाठी कसं असतो की अ, काय काय संडेच्या दिवशी लोकांना फक्त संडेच्या दिवशी भेटतो, तर त्यांच्यासाठी आम्ही जो आहे संडेच्यासाठी संडेला जो आहे ना त्यांचा लोकल एरियामध्ये तसं पण आपण कॅम्पिंग करून घेतोय आणि त्यांना सर्व सर्व गोष्टी आम्ही समजावून सांगतो.
प्रत्येक नागरिकांना अ, म्हणजे आरोग्याची काळजी घ्यावी यासाठी आपण काय आवाहन
ह्याच्यामध्ये एकच आहे की आपण आतापर्यंत जे आहेत लोकांना फक्त आपण काय कामामध्ये फक्त वेळ देतोय. त्याच्यामध्ये आपल्यासोबत जे आहे कामा रिलेटेड आपल्याला थोडंसं एक्सरसाइज एक्स एक्सरसाइज सोबत आपल्याला काय डाएट फॉलो करायचंय, कधी झोपायचंय, हे पण आपण त्यांना सजेशन करतोय. त्याच्यामध्ये ते सुधार करावा लागतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.